राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर षडरिपू जे आहेत ते आपल्याला पांडुरंगाने दिलेले आहेत. आपल्या काय म्हणजे आणि त्याच्यावर कंट्रोल ठेवायचा आपल्या हातात आहे फक्त. हा, ह्याच्यातलं जे काम आहे, काम म्हणजे काम वासना, ही जर तुम्ही कंट्रोल नाही केली तर मृत्यू तुमच्यावर कशी झडप घालतो आज आपल्याला बघायचं. गौतम गाडेकर आणि कविता गाडेकर दोघं नवरा बायको आहेत. गौतम गाडेकर आहे ना, आणि स्टोरी तुम्हाला सांगतो, अकोला जिल्हा आहे आणि बाळापूर या ठिकाणी घडलेली स्टोरी आहे. आता विषय असा आहे की हा जो गौतम गाडेकर आहे ना, आर्थिक परिस्थितीनुसार आपण म्हणतो ना, एखादा लय अंबानी आहे बुवा, लय श्रीमंत, ही लोकं तर काही सर्वसामान्यात नसतात कधी, पण समाजमध्ये मिडल क्लास लोक, सर्व्हिसवाले लोक हे सर्व एकत्र असतात जरा. पण ह्याच्यापेक्षा खालचा दबलेला दारिद्र्य खालचा वर्ग असतो, कष्टकरी समाज, व्यसनात अडकलेला, अशा प्रकारचा हा गौतम गाडेकर. कामधंदा असा की वीटभट्टी जी असते, वीटभट्टी त्या मालकाकडे जायचं, दहा वीस हजार तीस हजार उचल घ्यायची, त्यातून त्यातच राहायचं, खोली असते तिथं. आणि मग तिथं आपलं कामधंदा करायचा, रोज इटाचा गारा करायचा, इटा बनवायच्या, बायकोनी ते इटा पलटी मारायच्या एकदा, नंतर त्या रचायच्या. आणि वीटभट्टीचं कसं असं सगळ्याला माहीतच. आता हा गौतम गाडेकर, त्याची ब- बायको कविता गाडेकर, ह्यांना दोन मुलं असतात आणि दोन्ही मुलांची लग्न झालेली, त्यांचा संसार व्यवस्थित. आणि त्याच्यात कसं असतं, ज्याला इस्टेट नाही, राहायचं घर नाही, काय नाही काय नाही, ती कुटुंब एकत्र राहत नाहीत. हे तुमच्या माथ्यात सांगतो. इस्टेटी वाचून मारामारी हे आपल्याकडं आपल्याकडं आहे म्हणून ना, पण ज्याच्यात ज्याला काहीच नाही ह्या पृथ्वीच्या पाठीवर, ते यांना फक्त एकच असतं की बाबा दोन टायमाला दिवस ते जेवण मिळावं आणि सणावाराला पोराबाळ सांभाळता यावीत, कपडे मिळावीत त्यांना, त्यांचं जे त्याच्या अपेक्षा थोड्या असतात काय, ते एक गुंठा पण जमीन घेऊ शकत नाही, अशी परिस्थिती. आणि त्यांना व्यसनांचा विळखा पण बऱ्याच लोकांना असतो. गौतम गाडेकर वय वर्षे छप्पन्न आणि बायको कविता गाडेकर वय वर्षी एकोणपन्नास. ही दोन मुलांचे लग्न झालेले, ते आपापल्या संसारात ही दोघंच नवरा बायको. ही आला अं, बाळापूरमध्ये अं, ह्याला म्हणला विटमा भट्टीच्या मालकाला, मालक म्हणला थोडेफार उचल पाहिजे. त्याचा उचल हा प्रकार आहेच हा, आणि उचल ह्या प्रकारामध्ये ऊसतोड कामगार झालं, गोराळवाले कामगार झालं, साखर कारखान्याचे, हे बऱ्याच ट्रॅक्टर ड्रायव्हरचे यांचे पाच पाच सहा सहा लाख रुपये घेऊन काही पळूनही जातात, मुकादम तुम्हाला सांगतो, कोयतं पळून जातात, टोळ्या पळून जातात. ही अशी प्रकारचं समाजात चाललेलं आहे बऱ्याच ठिकाणी. कविता गाडेकर वय वर्षे एकोणपन्नास, जीवनमान राहणीमान पद्धत अशी जगायची.
की रोजच्या रोज विकत आणायचं बुवा. आणि त्यांना कसं आहे, संध्याकाळी दोघं पाच सहा नंतर मस्तपैकी दोन दोन फुगं टाकायची. फुगं म्हणजे वीसला एक फुगा असतो. फुगं म्हणजे गावठी दारू, ती वीस काढून सांगतो तुम्हाला, गावठी दारू असती, अशी गुळबीळ नवसागर वगैरे टाकून जंगलात बनवलेली, आणि ती विकायचं काम चालतं. आणि ही दारू परवडते, दोनशेची क्वार्टर परवडत नाही ह्या लोकांना, कारण कमाई दोनशे दोनशे क्वार्टर पिऊन जगायचं कसं, असा विषय असतो. वीसचा एक फुगा, चाळीसचं दोन फुगं, आणि मग ह्याचं दोन तिचं दोन, दोन चार फुगं ओढलं दोघांनी संध्याकाळी, की दिवसभर कष्ट केल्याचं ह्याचं त्यांना असं आरामात न्यार झोपणार. तुम्हाला सांगतो, तो गौतम तर कचून प्यायचा, तो फुग्यावर असायचा, दहा अकरा वाजले की सुरुवात करायचा. त्याला आपण म्हणतो अट्टल बेवडा, त्यांच्या गामाचा सुद्धा अल्कोहोलचा वास येतो, अशी वाईट परिस्थिती. अशी बरीच लोक आपल्या समाजात दिसतात, आपण दुर्लक्ष करतो आणि पुढं निघून जातो. ह्यांच्या बाबतीत एवढं काय बायानं घडण असं कोणाला वाटलं नव्हतं. ह्या गौतमनी प्यायचं बियचं दोघां दोघांवर बायको प्यायचं, तसा काही विषय नव्हता. कविता गाडेकर तुम्ही थंबनेलमध्ये फोटो बघताय, हिची शरीर रचना थोडी वेगळी होती. र-, वेगळी म्हणजे कशी की अठ्ठेचाळीस एकोणपन्नासची बाई पण तीस पस्तीस सारखी वाटायची, जाडजूड शरीर. आणि आपण म्हणतो एखाद्याला खाल्लं तर अंगी लागत नाही बुवा, एखाद्याला अं, ही पडले कडकी पडली या, ते काही खाल्लं तरी सुधरत नाही, असं नाही. ज्या माणसाचं शरीर डायजेशन म्हणजे डायजेस्ट व्यवस्थित करतं, पचन संस्था व्यवस्थित असेल ना, त्याला काय होत नाही. आणि डोक्याला लय मेंटली हेडॅक नाही पाहिजे, ताप नाही पाहिजे, मनस्थिती ठीक पाहिजे. सगळे तुम्हाला सोन्याचा घास खायला मनस्थिती जरी ठीक नसली तरी तो माणूस सुधरत नाही. ही कविता गाडे म्हणजे बिनधास्त बाई. संध्याकाळी दारू प्यायची, कचून मासं बिसं, अंड्याचं कालवण, बोंबलाचं कालवण, सुकटीचं कालवण, काही कवा नवाशाट खायचं आणि ती झोपायची. त्या बाईला अशी खोड होती की एखादं शरीर सुदृढ होण्यासाठी दोन गोष्टीची आवश्यकता असते. त्या माणसाचा रेग्युलर सेक्स पण गरजेचा आहे, ध्यानात ठेवा. शरीर सुदृढ माणूस दीर्घायुषी होण्यासाठी रेग्युलर सेक्ससुद्धा गरजेचा आहे, जितकं अन्न महत्त्वाचं आहे, जितकं तुम्हाला टेन्शन नाही पाहिजे. नाही तर कसं होतं, काहींचं कसं आहे बाबा, सगळं आहे पण पोलीस मागं लागल्यात, लपत छपत फिरतोय, वाईट परिस्थिती, ती जगू शकत नाही. कोर्ट कचेरी आहे, बावांचा त्रास आहे, बांध करणाराचा त्रास आहे. ही लोकं जी आहेत ना, ही मानसिक तणावाखाली आहेत ना, त्यांना काहीतरी आजार होतो, बीपी होईन, शुगर होईन, काही होतं, असा विषय असतो. अशा प्रकारचं जग आहे. आता हिथं ह्या बाईला सेक्स हा रात्री हा लागायचाच डेली, आणि ती भूक, शरीराची भूक ही सगळी बागली गेल्यानंतर ती बाई मेंटली एकदम स्ट्रॉंग आणि शरीराने स्ट्रॉंग, पिळदार, आणि त्याच्यासाठी ती काही करणार. आणि अजून तिचा एक दुर्गुण असा होता, पेल्याच्या नंतर बाई शिव्याला द्यायची, आक्रमक व्हायची. हा, ती अवघड काम आहे. शिव्या बिव्या द्यायची कचकटून. आणि तिथं कसं आहे, शिक्षण बिक्षण नसलं ना की शिव्या तिथं अमाप असतात. हा, तुम्ही एक मागा हजार मिळते ना, अशा असतात. आणि एक नंबर वन क्वालिटीचे असतात की बाबा एखादी बाई जर शिव्या द्यायला लागली तर तो गडी माणूस कुणी असून थांबणारच नाही, तिथं निघून जाणार बाबा, ते आपलं लांब चला तिकडं, असल्या खतरनाक शिव्या असतात. मग शी संध्याकाळी सहा साडेसहा झाले की दोन सहा वाजता ती स्वयंपाकाला लागायची. मग एक दोन फोगं टाकलं की हाका मारायची, गावते हो इकडे ये, गिळून घे नाही तर मी जेवण. हा गिळून घे म्हणजे तुम्हाला कळलं ते, ते जेवून घे भाऊ, म्हणजे गिळून घे, ते आता काय ग्रामीण भाषा आहे. आणि मग ते गौतमनी यायचं. गौतम हा माणूस आहे ना, हा ॲडजस्ट करणारा माणूस आहे, ध्यानात ठेवा. त्याचा जो मेंटॅलिटी आहे ना, ॲडजस्ट म्हणजे कसं की जे पदरात पडले ते पवित्र झाले अशातला भाव. ही बायको आहे आणि संसार किती वर्षाचा, त्याचं वय ते त्या बायकोचं वय पन्नास वर्ष, याचं छप्पन्न वर्ष, ती समजा अठराव्या वर्षी लग्न झाले धरून चला, म्हणजे कमीत कमी किती म्हणजे तीस बत्तीस वर्षाचा संसार झालेला. एकमेकाच्या बांधले असत्या, रुसले असत्या, फुगले असत्या, प्रेम केला असतं, सगळ्या गोष्टी. बत्तीस वर्ष एकत्र राहणं इतकं काही सोपं नाही. बत्तीस वर्षात परदेशात दहा बदलत्यात. हा तर तुम्हाला सांगतो, आपलं सं सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, भारत आहे, त्यामुळे टिकतंय, संस्कृती धरून अजून आहे. आता थोडं फरक पडला, आता सिक्स्टी नाईनला सुरुवात झाली बरीचशी, पुढची पिढी मी सांगू शकत नाही कशी होईल. ह्या घटनेमध्ये ती शिव्या द्यायला सुरुवात करायची, ते यायचा जेवायचा, हिची झाली सुरुवात. हे काय ग बसणारी गंमत नव्हती, कारण सेक्सची पण त्याला गरज होती नऊ दहा वाजता रात्री. आणि त्यांची घरं म्हणजे कशी द शिल्लक डबऱ्या डोबऱ्या राहिलेल्या इटा खांगार ह्या अशा रचल्या, वरून पत्रा टाकला की झालं. ते सहा सहा सात सात फुटा सहा फुटाची घरं असं वाकून शिरायचं आणि वाकून बाहेर निघायचं. त्यांनी एक गोधाडं बसन एवढी ते जागा असायची. आता ह्या बाबतीत मात्र नांगराच्या बाबतीत ती म्हणायची बुवा आता ही नांगरट चालू कर. नांगरट चालू केल्यावर हा नांगरट चालू करू शकत नव्हता. त्याचं कारण होतं अल्कोहोल, हल अल्कोहोलिस्ट म्हणतात त्याला, की बाबा एखाद्याला सकाळच्या पारी चहा दूध व्यायामाऐवजी जर त्यांनी दारूने सुरुवात केली तर लवकरच तो अल्कोहोलिस्ट होतो, रक्त गट्ट होतं त्याचं, तो सेक्स करू शकत नाही, मु फक्त मुतायासाठी त्याचा वापर असा विषय, नांगरू शकत नाही. मग त्यांनी सक्षमच नव्हता तो, कारण ती सकाळपासून रात्रीपर्यंत प्यायचं म्हणल्यावर काय त्याला ही आहे का, दारू ही कवा तरी जर घेतली तरच ती औषधाचं काम करते देणार ते कवा तरी म्हणजे महिन्यातून नाईन्टी एम एल डॉक्टरांनी रिकमेंड केलेली. हा पण मरणाच्या कंपन्या चालल्यात, नेते मंडळीच्या बऱ्याच कंपन्या आहेत बघा तुम्ही, वाळूंज एम I D सीमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये भरपूर कंपन्या, सगळं इतकं प्रमाण वाढलं प्रचंड. आता ही शरीराची ताकद आहे तवर ही बारका बारकाली किडं पंधरा सोळाची सुद्धा येतात आता वरातीत. शेत शरीर चालले तवर चालले तर यांचं वाटलं होणारच आहे भविष्यात जाऊन. असंही तुम्ही जेवढं व्यवस्थित राहता तेवढं जगणार नाही तर तुम्ही जगू शकत नाही, मी गॅरंटी देऊन सांगतो. हा स्टॅम्पसुद्धा आणा ओरिजिनल, म्हणजे ते खत्रीचा खत्रीचाच म्हणतोय आपला, ते तेलगीचा स्टॅम्प नको, आपला ओरिजिनल आणला तर लिहून देतो, तुम्ही जास्त दिवस जगू शकत नाही. एवढ्या प्रकारची व्यसन, अशा प्रकारची मानसिकता असेल ना, जगू शकत नाही. ह्या प्रकरणामध्ये तो सक्षम नाही. ती बाई अजून चिडायची, काय सांगायचे. मग कसं होतं, तहान लागल्या माणूस कशी विहीर शेतो, तसं तिने इकडं तिकडं बघ कोण अं, ह्याच ह्याच्यात आपल्याला गावतोय का आपल्याला, अशा प्रकारचं आपली वासना शांत करण्यासाठी असं प्रयत्न चालू केलं. बरं करून द्या मी म्हणतो. दोनदा तर ह्या गावत्याला तिने कोपऱ्यात घालून कुदलला मारण्याचा. हा ही असं आहे बघा, पेताळाचं कसं आहे, ती बायको गेली तरी चालन, शरीर सुख नाही मिळत तरी चालन, काही केलं तरी चालन, पण हे नाही. आता ते आमच्या गावात बी काही दारू विक्रेते आहेत असे हातभट्टीवाले, तर त्यांना म्हणलं बाबा काय नेमकं म्हणजे ही लोक कशी, यांची मानसिकता कशी असते जास्त आरी गेलेल्याची, म्हणजे रक्ताच्या लालाऐवजी त्याला थोडं कापलं तर डायरेक्ट दारूच बाहेर निघा, अशी मानसिकता काय असती. म्हणला तुम्हाला खोटं वाटन, देवाची जेजुरीच्या देवाची देवटी असते बघा, पितळी देवटी, ही देवटी सुद्धा विकणारे लोक आहेत. देव असतात चांदीचं अं, देवाऱ्यात, ती सुद्धा विकून पण मला दारू दे. आता ह्याच्या पुढं काय बोलणार महाराज, बेकार काम आहे हे कलियुग असं आहे. मग ह्या घटनेमध्ये त्या बाईने इकडे तिकडे बघा सुरुवात केली. हिच्या अं, संध्याकाळी चार पाच वाजता जे काम संपल्यावर जी जायची बाजार करायला, त्या टायमाला तिला एक रिक्षावाला भेटला. पण तो रिक्षावाला तिथला नव्हता, तो रिक्षावाला होता अं, शेवगावचा. तर ओळख झाली, ही गोड बोलली, तो गोड बोलला, दोघांचं जुळलं. म्हणले आपलं काय नाही, हो सगळा प्रपंच होऊन चुकलेला आहे, नवरा काय कामाचा नाही म्हणले माझ्या, आणि मी तर त्याला सोडूनच देणार आहे असं तसं. आता रिक्षावाल्याला बी काय नव्हतं, तो म्हणला आयला चालून आलं का काय आपल्याला, आता तर म्हणला चांदीच झाली, रिक्षा चालता चालता किती सीटं बसतात म्हणला, पण इतकं भारी सीट बसणं असं मला वाटलं नव्हतं. ते बी चांगलं पन्नाशीच्या आसपासचं होतं, साकट्याला साकीट होतं. म्हणला आपण दोघं माझ्या संग लग्न करताना का आपण दोघं लग्न करू आणि शेवगावला राहू, तिथं मी रिक्षा धंदा करीन आणि जरा हे असलं काही ज- जगणं आहे का म्हणला, ही नरकन ही खोलीसारखीच म्हणला, आपण खोली भाड्याने घेऊ आणि माझी पहिली बी आहेच, आपल्याला कोण विचारणार नाही, काय नाही काय नाही. पटलं ना बाईला, कारण तिची जी गरज होती शरीराची, इथं भूक बागत होती अं, जेवणाची, इथं भूक बागत होती दारूची, पण शारीरिक सुख मिळत नसल्यामुळं ती बाई त्या रिक्षावाल्याबरोबर बसली, गेली पळून. आता कविता झाली बेपत्ता, कविता नाव तिचं. गौतम तिच्या टेन्शनमध्ये अजून जास्त यायला लागला. आता मालक बी काय बोलत नव्हता, कारण उशीर अडकली काय करता, आज प्यायला जाऊन द्या उद्या काम करीन. मालक लोक बऱ्याच वेळा काम करायला लय सम सांभाळून घेतात तुम्हाला, त्यांना पर्याय नसतो. पण ही म्हणजे जिवंत जनावरच पेताड. तो म्हणला ठीक आहे, त्यांनी काय चार आठ दिवस तिला बघायचाच प्रयत्न नाही केला. पण हळूहळू <coughs> अं, कधी प्यायचा कधी नाही प्यायचा गौतम. ही जे रिक्षावाले तिथं मॅटर असा झाला, चार दोन दिवस सुहाग रात्रीचे चांगले गेले यांची, पण अं, संध्याकाळी ती दोन तीन दिवस झाले की तिने आपला ओरिजिनल रूप दाखवायला सुरुवात केली कविताबाईने. ती काय म्हणली, संध्याकाळी लागते मला, ती शरीराला सवय ते संध्याकाळी लागतेच. आणि मग हे म्हणला, हे का असलं नाही घ्यायचं, म्हणला स्टँडर्ड घ्यायचं, स्टँडर्ड. ते स्टँडर्डमध्ये शिरला लोअर क्लास स्टँडर्ड मध्ये, त्याला जे पायऱ्या असते त्याच्यामध्ये देशी दारू, देशी दारूचे दोन क्वार्टर घेऊन यायचं ते. ती बी आधीच प्यायचं, ती बी त्यात हे कसं साखट साखट उगत जुळत नाही, दोन प्यातडं फार लवकर एकत्र येतात, कुणी असून द्या. लगेच फुटाने घेऊन आला, लगेच तिला दोन क्वार्टर दिले. अरे वा, म्हणजे आता तर स्टँडर्ड मिळायला लागली मला, खुश बाई. जी एक दीड ववता म्हणता, एक दीड टाकली की बाई काय साडी काय न काय काय नाही, ए मुर्द्या घे मला मुर्द्या, यांनी लगेच कवाड बंद करायचं, बेकार का मा हा, ये मुर्द्या घे मला मुर्द्या म्हणलं की संपला विषय याचा. हे आपलं नागरू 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 जॅम व्हायचं, ती बाई बेधुंद व्हायची. ह्या रिक्षा चालक आठ पंधरा दिवसात आयला मला ते जमीन बरी आहे बरं, पण काळवटीची बॉ लय पिकाची जमीन आहे बॉ ती. कसं आहे नांगराचा फाळ बोथायचा पाळी आली माझी, पण पलटी काय पडा ना भाऊ, हा लय अवघड काम ती नांगरायचं. ह्या परिस्थितीत बघा तुम्ही हा विषय सिरियसली इतका घ्या की माणूस कशा जे गोड वाटतं ना, मनाला बरं वाटतं ना, ते ऐकू, आता कसं तुम्हाला ऐकू बरं वाटतंय, बरं वाटतंय, पण ह्याच्या पाठीमागं गुन्हा आणि ह्याच्यापासून लांब कसं राहायचं हे माझा सांगण्याचा उद्देश तुम्हाला. आता आपण मेन मुद्द्यावर येऊ. ती आपलं खुश ही खुश, पंधरा दिवस झाले, तिने तिचा दुसरा दुर्गुण बाहेर काढायला सुरुवात केला. ती म्हणजे शिव आता पन्नाशीचा माणूस आणि समजा वीस पंचवीसचा माणूस फरक आहे ना त्या नांगरण्याच्या क्षमतेत, याचा फाळ थोडा बोथल्याला राहणार किंवा थोडा कमी चालणार किंवा अं, पलटी पडायला त्रास होणार ना, असं होतं. नांगर जमिनीत कसं नांगर जमीन लागला ना पलटी पडले पाहिजे, असं ती डेखळं अशी फेकत चालला पाहिजे. तो नांगरणाला चांगलं माहिती आहे. हा आपल्याकडे ट्रॅक्टर ड्रायव्हर पण लय आहेत. आता विषय असा झाला की म्हणला आईला शे शस्त्र सांभाळणं थोडं अवघडच आहे बरं का म्हणला, पण आता नाईलाज आहे. पण अं, कसं आहे आपण काय कमी आहे का, मी थोडं दारू प्यायचं कमी करतो, थोडं सकाळच्या पारी दूध चालू करतो, पण सुट्टी नाही म्हणला. रिक्षावाला मारणार खुश, हा रिक्षावाला खुश, ते आपलं स्टाईलमध्ये गाणी बिणी लावायचं, इकडून तिकडून कमवायचं, संध्याकाळी दोन क्वार्टर पेटरा त्या ह्याच्या दिशीच्या घेऊन यायचं. लय त्या- त्याचं फक्त महिनाभरच ओके झाला कार्यक्रम. महिन्यानी आला बा संध्याकाळचा हे करून हिने दुसरं दुर्गुण दाखवायला सुरुवात केली. ते झाल्यानंतर ए मुर्द्या घे मला मुर्द्या, ह्याने आपलं दार लावलं. तू आज म- तुला माहीत होतं ना सहा वाजता यायचं, नाही नाही मला सहाला कंपनी कामगार सोडतात, त्यांच्यात एक दोन ट्रिपा मारल्या आपल्या दोन अडीचशे रुपये जास्त मिळतात, मी नऊला घरी येत जातो ना, मला आडवं बोलतो, मला उलटं बोलतो, तुझ्यासाठी मी क- घरदार सोडलं आणि तुम्हाला हे करतो.
जी त्याचं गचुडं धरलं आणि जी कोपऱ्यात दाबला त्याला, दोन चार बायांनी फायटी दिल्या त्याची ते निमी बारगाड्या मोकळ्या झाल्या तुम्हाला सांगतो. अर म्हणला ह्यो तो कार्यक्रम वेगळाच आहे म्हणला, ही नांगरायचं काम नाही, ही डुसण्या बी देतोय म्हणला, ही बेकार काम आहे. त्यो एक तर गडी थोडा किरकोळच होता त्यो, आणि त्याने सहज उचलून बायदान गाठ तिच्या आईला दुसऱ्या हाडाची, त्याला काय सोपं आहे का? ह्याला जर निमा मोकळा गेला आयला त्या दिवशी मला आज वेगळ्याच प्रकारचं सुख मिळालं म्हणला, आज रिपीटच केलं म्हणला आपल्याला. आणि त्याचा हात खांदा दुखायला लागला म्हणला, एक तर माझा ज म्हणजे आयुष्य गेलं म्हणला हंडेल ओढून रिक्षा चालू करू करून आता इथं केलं मला का पायाने किक मारा लागते का काय म्हणावं, बेकार काय म्हणला. ही तर घरा पडलंच म्हणून तिला जरा भिवून राहायला लागलं, ते बी बेकारच होतं, भिवून राहायला लागलं. पण तो म्हणला आईला अं, जुन्या माणसांनी खरं सांगितलंय की अनैतिक संबंध ते वाईटच. म्हणला हिच्या संग लग्न करावं का नाही, करावं का नाही. दहा दहा रुपयाचं दोन हार घातलं आणि त्याने ते देवळात त्याका लग्न केलं. ते कशासाठी केलं त्याला कारण सांगतो. त्याला काय कुठलं व्हिडिओ कॅमेरा नाही, त्याला काय कुठलं कायदेशीर आधार नाही, कारण पहिलं लग्न तिथं झालेलं आहे, ह्याचा काय लग्नाचा विषयच नव्हता. पण ते केलं अशासाठी की त्याला रिक्षावाले हुशार राहतात ना, ड्रायव्हर कुठला बी हुशारच. त्याला वाटलं कमीत कमी मी तुझा नवरा आणि तू माझी बायको, आता होईल काय, ही हाणायची नाही बुवा आपल्याला. म्हणजे असं त्याला वाटलं की मग नवरा आहे बुवा, माझं कुंकू लावते तू, माझं मंगळसूत्र घालते काय, त्याला म्हणजे आयली सुधरण जरा. तर ती कविताबाई ती काय सुधारती का नाही. हा ती नंतर नंतर तर त्याला इन्कम बी कमी झालं, कारण संध्याकाळी हिची इच्छा आहे सहालाच बसायचं बाटली फोडून, नऊला म्हणल्यावर ती धंदा नाही माबडा, दिवसभर काय तर थुऱ्या मिळतोय. संध्याकाळ सकाळ संध्याकाळ जे कामाच्या वेळेत जे शिटवात आहेत त्यांना माहिती आहे धंदा कधी असतो, कंपनी कामगार सकाळ संध्याकाळ असं. शिव म्हणला आईला ह्या बाई संग नांदणं लय अवघड आहे भाऊ म्हणला, पण आता काय पदरी पडलं पवित्र आलं, ह्याला सोडूशी वाटाना आणि जोडूशी वाटाना असं याच्यात आलं. गेला काही काल निघून, काही काळ काही काळ म्हणजे एक दीड महिना झाला फक्त. ह्या बाईने म जे पैसे होते चार दोन जे किराणा सामान आणायला ह्याला त्याला ती स्वतः जायची. तर ती कविताबाई जात असताना एक पंचरवाला होता. आता पंचरवाला आपल्या कसं अण्णा टायरवाले ते ह्याचे केरळचे, त्याच्या संग डोळ्यांनी सिग्नल दिला, अण्णा तिकडं तुंबाळ्यालं, अण्णाला सिग्नल पाटला, पण अण्णाला माहीत नाही तू जी लुंगी फिडीन म्हणला म्हणावं ही बाई फार एवढं सोपं नाही. ते अण्णा खुश ही खुश, बोललं चाली झाली, चर्चा झाली थोडी, म्हणली मी सोडून देणार ह्याला, माझा काय नवरा नाही म्हणली, मला काय ती गरज नाही त्याची, असं नाही तसं नाही. अण्णा म्हणला मी आहे ना, त्याला सोडून दिलं, या अण्णा टायरवाल्याकडे राहायला लागली. अण्णाचा सेम असाच कार्यक्रम, हा अण्णाला दोन चार वेळा चांगला फाटकावला येणी, हा आणि ती पिनन बिनन हे असलं वर्तणूक म्हणल्यावर ह्या घटनेचा एक परिणाम झाला. परिणाम असा झाला की आजूबाजूला काही ओळखीची, आता ही जी लोकं आहेत ना, रिक्षावाला झालं, ही अण्णा टायरवाला, क्वचित गावचा मी ना ओळखणारा म्हणा त्या बाईला माणूस येतोच हो कोणतरी, काही काम असतात लोकांची, ते कोणतरी बघितलं एकाची दोनाला दोनाची दहा तोंडे त्या गावात झालं. त्यांच्या पाहुण्याराळाला कळलं, त्या पाहुण्याराळाने ते पोरांना सांगितलं. ही जी कविता आणि गौतमी ह्यांची जी दोन पोरं, ह्या पोरांच्या गो- तोंडाविषयी गेला, अं, कानावर गेला. ती पोरं आली मिळून बापाकडं आणि बापाला बडबड केली. बापाला पाचशे हजार दिले बी. बडबड कशाची केली म्हणजे बापल्याकाचं तुम्ही तुमची बायको सांभाळत नाही ना तर हे करा. ती तिला काय करून आणा, आमची तर घालली दोन दोन चार चार महिन्याला दारूच्या आरी गेली, ह्या त्याच्याबरोबर राहती, असं तसं पोरांनी चवचव केली. आमच्या पोरांशी लग्न व्हायचे आता आमचं असं आहे, आम्हाला कमीपणाची बाजू ही ती. त्या गौतमचं पोरा जीव आता म्हणला मी तिची सोय लावतो, तिला माघारी आणतो, तिच्या हातापाया पडतो, तुम्ही जा म्हणला, परत काय असं होणार नाही. पोर जशी निघून गेली, त्यांनी हजार रुपये दिले होते, यांनी हजार रुपये घेतलं की गाठलं शेवगाव. शेवगाव गाठलं की तिथं ती बाई होतीच. त्या ह्याला साईडला घातला आधी अं, तुमचा पंचरवाला, पंचर साईडला इकडे अण्णा तू आता दहा वीस हजार पन्नास हजार चाळीस हजार काय काय कमावतोय आणि तू तिकडं नेऊन देतोय घरी, तू जगतोय. फक्त मजा म्हणून जर तू माझ्या बायको ठेवली असेल, तुला गोडी सांगतो म्हणला, ठेवली असेल ना ठेवू नको म्हणला. ही म्हणला अशा ठिकाणी लात मारते की तू कायमचं नपुसक. हा अण्णा तर निमत त्याची तर लुंगी उडायचे पापाडी आली पार. अर मला असं आहे काय, मला वाटलं होतं, मला एकदा दोनदा हाणलं बरं का, पण तिथं लात नाही मारली. म्हणलं जग तू, तू फक्त जगायचं बघ, या बाईचा नाद करू नको. हिनी लय घालवल्यात मध्ये डायरेक्ट लात मारते म्हणले डायरेक्ट फुटून जातात गोट्या. अण्णा तुम्हाला सांगतो टायर खोलायचा सुद्धा विसरला. म्हणला तुमच्या पाया पडतो, अजून पाचशे धरा, पण ही बियात जाऊ द्या इथून. बियात दिली काढून, बियात दिली काढून की कविता बाईला घेतलं त्यांनी. आणि सहा साडेसहा वाजल्या होत्या, यांना काय गाडी गावली नाही बाळापूरला याला. आणि त्या ठिकाणी एक माणूस आहे, त्याचं नाव आहे देवीदास काजर. ह्या माणसाचं दुकान आहे भांड्याचं. आणि त्या भांड्याच्या दुकानात सी सी टी व्ही वगैरे लावलेले आहेत. त्या भांड्याच्या दुकानापुढं त्यांनी अं, ते आले, सी सी टी व्हीत सगळं कॅप्चर झालेलं आहे. म्हणले आपल्या गाडी गावात नाही, आपण रातची रात इथंच झोपू म्हणला, सकाळच्या बारी उठून जाऊ बायकोला म्हणला. ती म्हणली सात वाजल्यात, मला काही कर पण मला दारू आणून दे बुवा. मला देतो आणून, तू काय काळजी करते. हा तिने लगेच दोनच्या ऐवजी तीन क्वार्टर घेतल्या, हिला दिल्या. म्हणला मला नाही घ्यायची. त्यांना म्हणली घे ना. बरं म्हणला घेतो. आता ही पेताडच त्याला काय, यांनी एक मारली, तिने दोन मारल्या. दोन मारल्यावर पार इकडून माशा शिरून तोंडातून बाहेर निघाला तरी कळत नाही, फेल म्हणतात त्याला. ती मुत्त्यात बित्त्यात पॅन्टीत असले. बाई तर डाराडूर झोपली. दहा साडेदहा वाजल्या, गर्दी कमी झाली, निर्मनुष्य एरिया, स्ट्रीट लाईट चालू, सगळी दुकानं बंद, सी सी टी व्ही चालू. ती बाई डाराडूर झोपलेली, पण ह्या गौतमला काय जो झोपच नाही. तो आपला विचार करीत बसला डोक्याला आणला.
त्यांनी विचार केला की ही बाई अशी चटावलेली बायार आपल्याच्याने तर काय व्हायना, खरं माझं ब मी फक्त म्हणजे मी शारीरिक सुख एखाद्या स्त्रीला देऊ शकत नाही, माझा झाला आहे पोपट पार, ही लोकाला सांगता येणार आणि समाजाला सांगता येणार. ह्या टेन्शनमध्ये दबावाखाली तो गौतम आला, म्हणला हिचा कार्यक्रम राबवला पाहिजे. त्यांनी त्या ठिकाणी तो जो गमछा असतो त्या गमछ्याने त्या बाईला खलास केलं, बाई मारली. बाई मारल्यानंतर हा तिथून निघून गेला. आता दुसऱ्या दिवशी काय होणार तुम्हाला माहिती आहे, मालक आला, ते बघितलं सी सी टी व्हीमध्ये सगळं दिसलं. रिक्षावाला त्यावेळेस अटक केलेला आहे, रिक्षावाला अटक केला, सगळे अटक केला. रिक्षावाला मला हातीचा नवरा गौतमी, सगळ्यांनी एकमेकाला ओळखत होते ती. मग त्या गौतमला ताब्यात घेतलं. आता ते काय तुम्हाला माहिती आहे, ते वीस वर्ष लागले मग ते आज जाणार. बाई गेली जीवानीशी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोरांनी सुनांनी सुटक्याचा निश्वास सोडला. हा जरी आई होती तरी जर काम वासना जर कंट्रोल नाही करता आली तर अशा प्रकारचं विषय होतो आणि जीव जातो. त्याच्यामुळं ह्याच्या ह्याला आळा घालणं किंवा ह्याच्यावर कंट्रोल ठेवणं, ह्याला व्यसन घालणं शिले महत्त्वाचं आहे. रामकृष्ण हरिमाऊली.